चेंबर्स ऑफ कॉमर्सचे माजी अध्यक्ष, प्रसिद्ध उद्योजक मनोहरभाई सारडा व विश्वास गवळी यांचा वाढदिवस हरिपाठाने साजरा. सांगलीतील प्रसिद्ध उद्योजक, चेंबर ऑफ कॉमर्सचे माजी अध्यक्ष व आध्यात्मिक, धार्मिक, सामाजिक, शैक्षणिक कार्यामध्ये अग्रेसर असणारे मनोहरभाई सारडा काकाजी व रामविश्वास दूध केंद्र या नावाजलेल्या उद्योग समूहाचे संचालक विश्वास गवळी यांचा वाढदिवस हरिपाठ व भजन गायनाने साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी सांगली परिसरातील व्यावसायिक, सहकार, शैक्षणिक, वैद्यकीय व विविध व्यवसायातील नामवंत मान्यवर उपस्थित होते. महाप्रसादाने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. यावेळी कर्मवीर भाऊराव पाटील सहकारी संस्थेचे चेअरमन रावसाहेब पाटील, शहर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष पृथ्वीराज बाबा पाटील, सांगली जिल्हा सरकारी वकील प्रमोद भोकरे, माजी सरकारी वकील उल्हास चिपरे, उद्योजक रमाकांत घोडके, जंगमसाहेब, डॉक्टर भरत शहा, सांगली अर्बन बँकेचे संचालक सतीश मालू, अरुण गतारे, लक्ष्मण नवलाई आदी मान्यवरांच्या सहित वारकरी क्षेत्रातील मान्यवर तसेच सारडा परिवार व गवळी परिवारातील सर्व सदस्य, जिव्हाळा ग्रुपचे सर्व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्व उपस्थित मान्यवरांनी मनोहरभाई सारडा व विश्वास गवळी यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
जन्मदिनं सुदिनं सुदिनं जन्मदिनं भवतु मङ्गलं जन्मदिनं सुदिनं सुदिनं जन्मदिनं भवतु मङ्गलं जन्मदिनम्.
माणसाला पैसा असतो, बाकीची प्रसिद्धी असते, पण आध्यात्मिकच अलीकडे माणसाच्या कमी होत चाललेलं आहे. आणि अशा पद्धतीचं पारायण घेऊन एक आध्यात्मिक माणसाला जोड द्यायचं काम त्या निमित्ताने काकांनी केले. त्यांना दीर्घायुष्य लाभो अशी मी करवीर पतसंस्था आणि सर्व आमच्या संस्थेच्या वतीनं शुभेच्छा देतो.
सगळं विसरून, भान विसरून या कामामध्ये राहतात. आपण 2 वर्षापूर्वी इथे समाधान महाराज सर्वांचा कार्यक्रम केलता. त्यांनी खरी ताकद जर कुणाची असेल, आम्ही तर इतर ठिकाणी होतो, परंतु ह्या समोर बसलेले जे टाळकरी, विनेकरी, माळकरी सगळे जे आहेत, ह्यांचं मी हृदयात नाही तुमचा आभार मानतो. कारण कसं आहे की जिथं जायचं आहे तिथं जाण्याकरता एक मार्ग दाखवणारे जर खरे कोण असतील तर हे समोर बसलेले सगळे आणि अत्यंत साधे सुधे आहेत. यात कोणी अति श्रीमंत आहे असं तसं नाही आहे. ह्यांना एकच वेळ आहे काकांनी, दुसरं काही नाही. कार्यक्रम वरचीवर आपण करत राहूया. आणि तो वणीचंदभाई शहा त्यांच्या कारणाने मी ह्या क्षेत्रात आलो. वणीचंदभाई, GS शहावाले, कांतीबाई हे जे लोक होते ह्यांच्या कारणाने, बापसाहेब पुजारी यांच्या कारणाने आणि खास ज्यांचा आज वाढदिवस आहे, हे डायरेक्ट बोलतो मी, माझे गुरुच आहेत ते.
या परिवाराने, परिवाराच्या प्रत्येक सदस्यांनी इतकं प्रेम केले आमच्या या कुटुंबावर की त्याची तुलना आपण दुसऱ्याशी करू शकत नाही. विश्वासराव गवळी म्हटलं की तिथं बरेच लोक अगदी सगळ्या क्षेत्रातले लगेच उभा राहायचे. सुरुवातीची 10 वर्षे तर अण्णांनीच सगळी ही जुळणी करत होते. मला वाटते विजय मस्कर साहेब होते, विसापुरे महाराज होते, दिलीप महाराज होते, आंबी महाराज होते. हे बरेच लोक असे होते की इथं बसलेले सगळे सांगलीवाडी, सगळी पूर्ण सांगलीवाडी, आणि सांगलीवाडीला जाऊन जवळजवळ 3 कार्यक्रम आम्ही केलेले आहेत. तर आज हा वाढदिवसाच्या निमित्ताने मी इतकंच सांगतोय की कायम धर्माच्या कामामध्ये कमीत कमी सोबत राहा. तुम्हाला जे काय तुमचं सहयोग करायचा आहे, नाही करायचा, छोटं करायचं आहे, मोठं करायचं आहे, ते तुम्ही तुमच्या इच्छेनुसार यथाशक्ती आणि यथाभक्ती ते तुम्ही करायचं आहे. परंतु त्याचा अर्थ असा नाही की आपण ह्या असलेल्या सध्याच्या ह्या वाईट परिस्थितीमध्ये आपण जर एकत्र नाही आलो, आपण ही आता जे देशामध्ये चाललंय, बांगलादेशमध्ये चाललंय, इकडं तिकडं चाललंय, तर या परिस्थितीला एकमेव उत्तर कसं आहे की आपण सगळेजण धर्मनिष्ठ लोक, धर्मो रक्षती रक्षिता, धर्माचं रक्षण करण्याकरता जर आपण पुढे झालं तर धर्म आपलं रक्षण करणार. तर धर्माचं रक्षण करण्याकरता आपल्याला या सगळ्या गोष्टीमध्ये कायम भाग घ्यायचा आहे.